स्वर्गीय राजीव गांधी भवन सद्भावना दिवस साजरा. वाशिम येथे 20 ऑगस्ट रोजी स्वर्गीय राजीव गांधी जयंती सद्भावना दिवस साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस ॲडव्होकेट दिलीपराव सरनाईक व उपस्थित मान्यवरांनी स्वर्गीय राजीव गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन केले. तर कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी प्रदेश काँग्रेसचे सचिव तथा वाशिम विधानसभा मतदारसंघाचे समन्वयक श्री दिलीपभाऊ भोजराज यांनी आपल्या भाषणातून माजी पंतप्रधान स्वर्गीय राजीव गांधी यांच्या जीवनकार्यावर प्रकाश टाकून भावपूर्ण आदरांजली अर्पण केली. तसेच 13 ऑगस्ट रोजी बुलढाणा येथे झालेल्या काँग्रेस पक्षाचा आढावा सभेत वाशिम विधानसभा मतदारसंघ हा काँग्रेस पक्षानेच लढवावा, तसेच इच्छुक असलेल्या उमेदवारांनी एकजूट दाखवत पक्षातील इच्छुक उमेदवारालाच पक्षाने उमेदवारी द्यावी, बाहेरून येणाऱ्या कोण्याही नवख्याला तिकीट देऊ नये असे विनंती पक्षाकडे केली. यावर आपण सर्वांनी ठाम राहावे आणि पक्षाकडे पाठपुरावा करावा असे प्रतिपादन त्यांनी यावेळी केले. याप्रसंगी मधुकरजी जुमडे, राजाभाऊ चौधरी, किसनराव मस्के, परशुरामजी भोयर, समाधानजी माने, सौ सोनाली लांडगे, पठाण सर, बाळासाहेब येमळे, बाळासाहेब रोकडे, अर्जुनराव उदगिरे, सुभाषजी देवहंस, सागरजी थोरातजी आदी पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजक ॲडव्होकेट पी. पी. अंभोरे, अध्यक्ष, वाशिम जिल्हा अनुसूचित जाती विभाग यांनी प्रास्ताविक भाषण केले. तर कार्यक्रमाचे संचालन तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष श्री महादेवराव सोळंखे व आभार प्रदर्शन वाशिम शहर काँग्रेस अध्यक्ष श्री शंकरराव वानखडे यांनी केले.